सगळ्यात पहिले आनंद वाटतं की तुम्ही व्लॉगिंग परत सुरू केलेली आहे.
स्टार्ट केली पुन्हा.
सर्वांचं आयुष्य
सुखाचं भरभराटीचं
सुखाचं भरभराटीचं.
आणि ये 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 अभी अपने को मतलब आपल्याला जे आहे ते शुभेच्छा बंगालीमध्ये देणार आहे. तर जगजोत, ये हमारे जगजोत जी है छत्तीसगढ़ के.
पाजी कितना?
अरे की मुंडा मुंडा क्या तुसी बड्या बड्या बाता मारून सकाळी आठ वाजताच येणारी माणसं आता बारा वाजता आलेले आहेत. मित्रांनो, आता एक असा विषय झाला, आमचा मॅनेजर आलाय त्याच्या पोराला घेऊन आणि मॅनेजरचं पोरगा आलेला आलाय. अभिलान मला एक रील सुचली जी तुम्ही सुद्धा बघ. तर नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतरून, अखेर तर खूप महिन्यानंतरून आपण भेटत आहोत आणि त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण आज आपण जसं की गणेशाचं आगमन पूर्ण देशाभरात जगभरात झालेलं आहे, आज खूप आनंदाचं वातावरण आहे आणि तसंच मित्रांनो आपलं सुद्धा यूट्यूबवरचं पुनरागमन झालेलं आहे. कारण खूप दिवस झाले मित्रांनो, काही प्रॉब्लेम्स चालू होते, काही आपण शिफ्टिंग केली पुण्याला, तुम्हाला पण माहिती असेल काही लोकांना माझ्या सबस्क्रायबर्समधले, कारण फॅमिलीमधले खूप बिलॉंग करतात सबस्क्रायबर्समधले, तर त्यांना माहिती असेल. आता आपण केलेली आहे शिफ्टिंग, ही आपलं आहे घर पुण्यातलं आणि आता आपण पुण्यात राहतोय. मम्मी पण आहेत, पप्पा पण आहेत आणि मी पण राहतोय. आता ऑफिसमध्ये मित्रांनो आज आहे गणपती आणि त्याच गणपतीसाठी आपण जाणार आहोत आज आवरून सावरून. कारण हे बघू शकता तुम्ही, आज मस्तपैकी असा कुर्ता घातलेला आहे, नितीनच्या बहिणीच्या लग्नामध्ये आपण घेतला होता हा कुर्ता आणि हाच कुर्ता वेअर केलेला आहे. आज आपल्याकडं ऑफिसमध्ये कोण कोण भेटणार आहे, काय नवीन नवीन आपल्याला पाहुणे भेटणार आहे आणि ऑफिसमधल्या सगळ्यांची धमाल मजा मस्ती आणि माझं जे ऑफिस आहे जिथं मी काम करतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तेथील जी धमाल मजा मस्ती आहे तुम्हाला या पूर्ण व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता आपल्याकडे मित्रांनो खूप पंडित आपण असल्या कारणाने आणि सगळ्यांना माहिती आहे की आपण भक्ती भाव किंवा रोजची पूजापाठ आपण करतो, त्यामुळं जे ऑफिसमधल्या लोकांचं सुद्धा माझ्यावरती तसा विश्वास असल्या कारणाने आपल्याकडे दिलेलं आहे पूजा साहित्य आणायचं काम. आणि जे पूजा साहित्य मी रात्रीच घेऊन ठेवले, आपल्या इथे पूर्ण एक बाजारपेठ भरते, त्या बाजारपेठमध्ये आज खूप म्हणजे खूप मा कालच्या गोष्टी भेटत होत्या आणि खूप म्हणजे खूप महाग सुद्धा होत्या. कारण काय की सीझन असतो, त्यांचा सुद्धा सीझन असतो की ते सुद्धा काही वस्तू वस्तू जे असतात. नारळ मित्रांनो पन्नास रुपयाला एक भेटले, म्हणजे पन्नास रुपयाचे आम्ही दोन घेतले, पन्नास पन्नास शंभर रुपयाला दोन नारळ जे आपल्याकडे वीस पंचवीस रुपयाला भेटतात. आणि आता हा व्लॉग मित्रांनो तुम्ही पूर्ण कंटिन्यू करा, कारण फर्स्ट टू लास्ट पूर्ण मजा मस्ती धमाल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो ही सुद्धा आपण एक खाईबुजा आपली घेतलेली आहे, जी म्हणजे सेकंड हँड नगरमधून घेतली होती आणि पप्पांनी घेतली ही पिशवी. या पिशवीमध्ये आपलं पूर्ण पूजा साहित्य आणि गाडी.
मम्मी सुद्धा आलेली आहे वाट लावायला, जसं मम्मी रोज येते. मम्मी, गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दे सगळ्यांना.
या वर्षीच्या गणेश उत्सवाच्या सर्वांना शुभकामना.
<laughs> शुभकामना आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, आता ही गाडी आपली आणि आता गाडी पप्पा चालवतील, मी माग बसतो. आणि जे काही असेल, आता थोडं काही साहित्य राहिलं आहे जे आपण फ्रेश फ्रेश घेणार आहोत, जसं की फळं असतील, त्याच्यानंतरून त्याचे जे हे असतील तर ते आपण आत्ता जातानीच घेणार आहोत. त्यात आता नागिनीची पानं आणि नागिनीची पानं घेऊन हे बघू शकता आपलं पूर्ण पूजा साहित्य घेतलं आहे. परंतु नागिनीची पानं, आंब्याची पानं आणि त्याच्यानंतरून आपल्याला गेल्याचे आहेत पाच फळं, म्हणजे ते असं वाटा. तर बेसिकली इथली जी नागिनीची पानं आहे, आणि हे बघा यांनी जे ट्रक भरून एक आणलं आहे, हे ट्रक भरून जे आणलं आहे त्यांनी पूर्ण आपली पानं आहेत, आंब्याची पानं आणलेली, जे आपल्याकडं आपण घरोघरी काढतो, घरोघरी आपण कोणी कोणाचं येऊ शकतो. इथं जवळपास वीस रुपयाला एक ढगळा आहे, म्हणजे जो आंब्याचा ढगळा असतो त्याच्यामध्ये मी बेसिकली येतील एक दहा ते पंधरा, म्हणजे एक पान जर बघितलं तर एक रुपयाला पडतं आहे आपलं आंब्याचं. तर हे जे ढगळा आणतायत आता बघूया, बघू शकता तुम्ही की कशी महागाई वाढलेली आहे. नागिनीची पानं बघा, नागिनीची पानं आता आपल्याला वीस घ्यायची आहेत पूजेसाठी. त्याच्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही जसं की त्यांनी आता इथं लावलेलं आहे. आणि आपण इथं आहे जय भवानी फ्रूट अँड व्हेजिटेबल्स, इथं तुम्हाला सगळं काही भेटून जाईल, फुलं वगैरे. इथं तुम्ही बघू शकता पूर्ण सजावटी सामान लागलेलं आहे. आणि हा आहे मित्रांनो वडगाव शिर्डीचा रोड, जो गणेश नगरचा रोड आहे. बघू शकता ही आहे आपल्या गिगा स्पेस I T पार्कची he parking आणि त्यामध्ये फक्त लावलेली आहे आपली गाडी, कारण ही पूर्ण पार्किंग आपली आहे, एकही गाडी इथे दिसत नाहीये. कारण बघू शकता न मॅनेजरची गाडी ना टी एलची गाडी. आता मला वाटतंय आमचे एक डिरेक्टर सर आहे, त्यांची गाडी आलेली दिसते तिकडून. डिरेक्टर सर आता गाडी वळवतायत. मित्रांनो तुम्हाला तोपर्यंत आपण ऑफिस दाखवूयात. हे बघू शकता खूप मस्तरित्या असं आपलं डेकोरेशन सजावटीचं काम आपल्या टीमनी कमिटीने केलेलं आहे. इथं देखील एक कमिटी आहे आणि मित्रांनो ह्याच्यापासून खूप जपून राहायचं असतं, कारण इथं जे डिरेक्टली आपली लॉग इन होऊ शकते. इथं जस्ट आपलं एक बटन प्रेस केलेलं असतं ना, प्रत्येकाची हे असते. इथं बघू शकता, इथं जर आपण प्रेस केलं तर आपलं लॉग आउट होण्याची शक्यता दाट असते. सो बघू शकता हे पूर्ण आहे आपलं ऑफिस. इथं सगळ्यांची डेस्क वगैरे आहेत. आणि हे ऑफिस जस्ट आम्ही नवीन घेतलं आहे की जस्ट फट फर्स्टला जे ऑफिस होतं आपलं ते डब्ल्यू टी सीला होतं, वर्ल्ड ट्रेड सेंटरला. आणि आत्ता जे ऑफिस आपण घेतलेलं आहे ते आहे गिगा स्पेस I T पार्कला, विमाननगरला. तर हे पूर्ण ऑफिस आहे, डिफरंट डिफरंट केबिन्स आहे. इकडं तुम्ही बघू शकता की इकडं जे आहे ते पॅन्ट्री आहे आणि ही पूर्ण ऑफिस आहे. त्या कोपऱ्यामध्ये आपण पूर्ण सजावटीचं काम केलेलं आहे, जिथं आपण गणेशांचं आगमन करणार आहोत. ही पॅन्ट्री आहे, इथं बघू शकता, म्हणजे आपल्याला जेवण वगैरे करण्यासाठी जी जागा आहे. आणि हे पूर्ण असं सुंदर असं ऑफिस आहे. आपण पोहोचलेलो आहोत पूर्ण ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये कोणीही नाहीये, ऑफिसमध्ये फक्त आणि फक्त आहोत आम्ही तिघे जण. सरांनी जस्ट आत्ता मेसेज ड्रॉप केला आपल्या ग्रुपवरती व्हॉट्सअपच्या की अजून कोणी नाहीये. सरांनी जस्ट तिथं हे केलेलं आहे. आणि सर मला सांगू शकाल तुम्ही की म्हणजे तुमच्या वेळेसचा जो गणपती असेल आणि आत्ताच्या गणपतीमध्ये काय एक्झॅक्टली तुम्हाला फरक वाटतोय?
गणपती बाप्पा मोरया.
हम्म
अ, सगळ्यांना अ, गणपती उत्सवाची खूप खूप शुभेच्छा.
राईट.
अ, अपने बचपन के टाइम पे अपन गणपति उत्सव में एकदम सब बच्चा लोग सुबह सुबह उठ के नहा धो के उसके पहले पूरा घर पे सफाई वफाई करने का और सब लोग अ, जूता चप्पल घर पे छोड़ के बप्पा को एकदम बिल्कुल श्रद्धा प्यार से घर पे लाने का. अभी क्या होता है, अभी बच्चा लोग एकदम सोते खूब, सोने का पहले उनको बप्पा लाएंगे, पप्पा और मम्मी.
राईट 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 हम्म हम्म हम्म
बच्चा लोग को चाहिए चॉकलेट और नेटफ्लिक्स और मोबाइल.
राईट, वो डिफरन्स बहुत है.
ये ये डिफरेंस मुझे लगता है ये बहुत बहुत ज़्यादा है और ये अच्छा बिल्कुल भी नहीं है. अ, गणपति बप्पा को अपने घर में एकदम बिल्कुल प्यार, सम्मान और एकदम पूर्ण भावपूर्ण से लाने का घर में.
हम्म हम्म हम्म.
यही मेरी हाथ जोड़ के सबको विनती.
बघू शकता जे आपण काल मित्रांनो सगळ्यांना सांगितलं होतं, एक आपल्याला सुद्धा सांगितलं होतं आपण ट्रेडिशनल घालायचं होतं, परंतु बघू शकता ट्रेडिशनल नाहीये. जसं ऑफिसला आलाय त्यापेक्षा बदतर स्थितीमध्ये आज गणपतीच्या आगमनासाठी आलेला आहे. अभिषेकचं खूप इच्छा होती मी खूप दिवसापासून व्लॉग करण्याची आणि अभिषेकची इच्छा आज पूर्ण होती. अभिषेक आपल्या व्लॉगमध्ये पहिल्यांदा येतोय. अभिषेक, काय सांगणार आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने?
मला तर सगळ्यात पहिले आनंद वाटतं की तुम्ही व्लॉगिंग परत सुरू केलेली आहे.
स्टार्ट केली, पुनरागमन झालं. जसं गणेशाचं आगमन आपल्या इथं झालेलं आहे तसं पुनरागमन आपण युट्यूबवरती करतोय. आणि अजून काय शुभेच्छा द्या आपल्या ऑडियन्सला, आपल्या शुभेच्छा ऑडियन्सला द्या आधी.
आता मला फक्त आमच्या पीपल लिंकच्या राजाच्या दर्शनाला तुम्ही नक्की या. आता मी सध्या चेंज करून येतो.
आणि निहारजी आलेत, हर्षित सुद्धा आलेली आहे आणि आज हर्षित आपल्याला मराठीतून गणपतीच्या शुभेच्छा देणार आहेत. तर हर्षित कशी देणार? तू पहिले ट्राय कर, मग मी तुला सांगतो.
नहीं आती मुझे सच में.
ते ट्राय कर बस, तुझे क्या आता है वो बता पहले.
मला
ये बोल रहा थे. हाँ निहार, उसको बता कैसे करना है.
मी आज पीपल लिंकच्या पुणे ऑफिसमध्ये आलेली आहे.
एक मिनट, एक धीरे.
ये धीरे धीरे से बता और लाउडली बता, थोड़ा बता.
मी.
मी हा मी बोल
क्या? अच्छा, मी बोल.
आज. हा तू बोल अबे. आज गणेश चतुर्थी आहे,
आज गणेश चतुर्थी आहे.
त्यानिमित्त
त्यानिमित्त त्यानिमित्त सर्वांना
त्यानिमित्त सर्वांना गणेश चतुर्थीच्या
गणेश चतुर्थीच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण सर्वांचं आयुष्य
आपण सर्वांचं आयुष्य
सुखाचं, भरभराटीचं
सुखाचं, भरभराटीचं आणि समृद्धीच्या जाऊ
आणि समृद्धीचं जावो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना.
हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना आहे.
तिच्या चरणी प्रार्थना. और ये बता भी कि सब्सक्राइब कर लो अपने चैनल को,
हाँ, सब्सक्राइब कर लो चैनल को, लाइक कर लो और कमेंट भी कर.
लाइक कर लो वीडियोस को और जा. हा अभिषेक सरांचा झालेला आहे गोलिका धोका. अभिषेक सरांनी केलेले आहेत त्यांचे कपडे चेंज आणि आता चाललंय आमच्या सागर सरांचा एक फोटोशूट.
हे अशी लाईन तीन चार
एक दुर्गप्रेमी, ट्रेक प्रेमी सागर सर, जे प्रत्येक रविवारी जात आहेत एक एक ट्रेकिंगला आम्हाला सोडून. आणि आज चालली अभिषेक सरांसोबत त्यांची फोटोग्राफी. एरवी प्रत्येक आमच्या ऑफिसला ते मला फोटोग्राफर घेतात, पण आज त्यांनी मला सुद्धा गोलीगत धोका देऊन अभिषेक सरांसोबत फोटोग्राफी स्टार्ट केलेली आहे. वैष्णवी तिथं करत आहे पूर्ण पूजेची तयारी. पूजेचं साहित्य आता ती बघतीये कोणतं काय राहिलेलं आहे, त्यानंतरून कोणाकोणाला काय काय सांगायचं आहे आणायला. आणि सागर सर आणि अभिषेक रावांचा झालाय फोटोशूट स्टार्ट, फोटो चेकिंग चालू आहे. लवासाचे फेमस फोटोग्राफर, ज्यांनी लवासामध्ये आपलं नाव हे केलेलं आहे, ॲनाकोंडा ॲनाकोंडा फोटोग्राफर म्हणून त्यांची प्रख्यात आहे.
S S I sir.
आमचे मॅनेजर येत नाही तोपर्यंत आम्ही असं बसून फोटो काढू शकतो. त्याच्यानंतरून डेस्कची जी किंमत असते पाचशे रुपये पर डेस्क, ते त्याच्यातून भरपाई करून घेत असतात. निहारजी आपण आलेले नाहीत व्हिडिओमध्ये. निहारजी निहारजी खूपच बिझी आहेत. सगळ्यांना सांगून सगळ्यांनी रात्री फक्त मला एक फोन केला, मीला फोन केला होता की मला कांदा गडू आणायचा आहे, तर म्हटली करेक्ट साडेनऊला ये, कारण आपल्याला साहित्य बघायचं आहे. बिचारे वैष्णवीने साहित्य बघून स्टार्टसुद्धा केले ना. ह्या मॅडमसुद्धा बघा आत्ता आवरून सोडून आलेले आहेत.
मी एवढं सामान घेऊन आले.
सोडलं कुणी तुला?
मी रिक्षाने आले, पाऊस पडतो.
आज रिक्षाने आल्या कारणाने तिने ताटसुद्धा आणलेलं आहे.
हो, म्हणून तर लेट झालं.
या प्लेटचं कारण सांग, प्लेट कशासाठी आहेत?
आरतीसाठी येतो.
आरतीसाठी आहेत. आरतीचं ताट आणि जे जे तिने सांगितलं सगळं मी घेऊन आलेलो आहे. तिने अजून काय काय आणलंय बघूयात आपण. हे काय याच्यामध्ये फुलं पण आणलेत का?
हम्म. तुला नाही, तुळस कुठं आणली
फुलं हार सुद्धा आणलेले आहे. तरी त्यांच्या ज्या जवळच्या मैत्रिणी आहेत त्या त्यांच्या गणपती कार्यासाठी घरगुती घराकडे गावी गेलेल्या आहेत, गणपतीला गावी गेलेल्या आहेत. त्या सुद्धा नाही, त्या सुद्धा एक फेमस ब्लॉगर आहेत, परंतु बरं झालं आज ते आपल्या ब्लॉगमध्ये नाही आहेत.
देशी. ए, तू गप रे. तुला ना पियुष सरनी एक छोटा हार, एक मोठा हार आत्ता आणायला सांगितलंय.
मला नव्हतं सांगितलं ते पियुष सरांनी. आत्ता मी जाऊ शकत नाहीये कारण
प्रसाद, जा ना, ते गणपती घेऊन यायला त्यांना वेळ होणार आहे. तू बंद करणार आहे ते.
मर्सी हॅपी बर्थडे. आज हमारे मर्सी का बर्थडे है. मर्सी क्या बताओगे आज आप? मराठी मराठी में बोलो.
क्या लग रहा है, क्या बताऊ? खूप छान वाटत आहे मला आज.
आज गणेश चतुर्थीचा प्रसाद खायला भेटेल की आम्हाला पार्टीचा केक खायला भेटेल?
दोघी भेटेल.
दोन्हीही भेटेल.
स्पीच दे सकता है बंगाली.
तर मित्रांनो हा आहे अपूर्व आणि अपूर्व आहे प्रॉपर.
सागर
आपण कुठले आहात? आप किधर से हो?
मैं तो यार वेस्ट बंगाल दुर्गापुर।
प्रॉपर किधर से हो?
ये सब बंगाली मच्छी खाबे.
वेस्ट बंगाल से. ये बघा,
इसका वाइब चला है।
ये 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 अभी अपने को मतलब आपल्याला जे आहे ते शुभेच्छा बेंगॉलीमध्ये देणार आहे. तर कशा बेंगॉलीमध्ये शुभेच्छा द्याल? बंगाली में तुझे बताना है, शुभेच्छा देना है.
आलू. गणेश गणेश चतुर्थीर हार्दिक शुभेच्छा।
क्या क्या?
गणेश चतुर्थीर हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा।
गणेश चतुर्थी हार्दिक शुभेच्छा.
बंगाली में क्या होता है पता है? बस तेरा अगर प्रसाद प्रसाद नाम है तो प्रसाद ऐसा बोला तो बंगाली हो जाता है.
प्रसाद होता है. <laughs> अभी इसका इसका क्या था? अभिषेक. क्या था इसका?
अभिषेक, अभिषेक।
अभि अभिषेक अभिषेक. ये भी को वो करते क्या? ओके, बढ़िया है, बढ़िया.
अब तो
मित्रांनो आता एक असा विषय झाला, आमचा मॅनेजर आलाय त्याच्या पोराला घेऊन आणि मॅनेजरचं पोरगा आले आले अभिला आणि मला एक रील सुचली जी तुम्ही सुद्धा बघितली असेल रीलवर की मॅनेजरचा पोरगा येतो ऑफिसला आणि त्याला एक मारून तो ओरडतो इवळतो असं मोठ्या मोठ्याने. तर अभिन आम्ही त्याच प्लॅनिंगमध्ये बघू आता आरतीमध्ये जर त्याला गपकावता आलं <laughs> तर गपकावता.
घालीन आणि चरण.
घालींग लोटांगण चरणामध्ये त्याला गप्पा होण्याचा भरपूर प्लॅन आहे आमचा. तसं रिद्धी, रिद्धी आज बघा मित्रांनो, खूप छान दिसतीये. रिद्धी, काय सांगणार आहे? शुभेच्छा कशा देणार आहेत आपल्या मंडळींना सगळ्या?
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आता गणपतीचं आगमन होत आहे, त्याची लगबग चाललेली आहे. तर आपण सगळ्यांसोबत तशा गप्पा मारणारच आहोत. तर आता आपण गणपतीचं आगमन होतंय, अजून एवढा काही क्राऊड असा आलेला नाहीये पूर्ण ऑफिसमध्ये. आणि आमच्या शाखेचे व्यवस्थापक सौरीन सर, सौरीन सर, आप बताओ, शुभकामनाएं दो सबको.
गणेश चतुर्थी का खूप खूप शुभकामनाएं सबको.
बंगाली में दो एक बार.
गणेश चतुर्थी अनेक अनेक शुभकामना.
तर सर आहेत ते प्रॉपर बेंगॉलचे. वैष्णवी, शुभेच्छा सगळ्यांना. <laughs> तर सर आहेत प्रॉपर बेंगॉलचे आणि त्यांनी त्यांच्या पोराला आणलेलं आहे. हे आमचे आहेत शाखा व्यवस्थापक, जे आपल्या ब्रँचचे हेड आहेत, ते आहेत सॉरीन मुखर्जी. काल बड्या बड्या बाता मारून सकाळी आठ वाजताच येणारी माणसं आता बारा वाजता आलेले आहेत.
बड्या बड्या बाता.
आपण सांगू शकाल आपल्याला उशीर का झालाय? कोणतं काम करत होतात आपण? ए, चप्पल काढून या. चप्पल घालूनच आत येत आहेत भगिनी. दा आवरून सवरून आलेले आहेत. <laughs> आवरून सवरून थेट अ, आधी वडगाव शेरीवरून एकदम अ, साध्या भोळ्या वेशामध्ये आणि नंतरून आता त्यांनी आणि त्यांचा चेंज केला आहे. शुभेच्छा द्या आम्हा सगळ्यांना, शुभेच्छा द्या पहिल्या.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. गणपतीचं मित्रांनो आगमन झालेलं आहे. थेट निगडीवरून थेट गणपती आलेले आहेत विमाननगर giga space I T park.
Change कर लिया तुमने? वाह. गणपती बाप्पा
मोरया, मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती
बाप्पांचं सुंदररित्या आगमन झालेलं आहे. निहारजी फोटोग्राफर आहेत आपले, जे व्हर्टिकल फोटोशूट करतायत आणि
इधर साइड पे रखो ना.
शंभर टक्के मोत्यांची माळ घालून आलेले पियुष वत्सयन.
आगे चलो.
सॉरी सर, एक केबिन को चाहता
वो इधर ही रहना, इधर इधर.
इतना क्यूट दिख रहा है यार, मैं बैठा हुआ देखो ना.
ऐसे ही करते हो उसको, वैभव को भी आप ऐसे ही करते हो.
दिमाग से दोनों ही सेम ही.
गाइस, आप लोगों की टीम यही है और कोई आ रहा है?
नहीं, बस इतनी.
वो भी मेरे.
मेरा कुछ लेना देना नहीं है.
अभिचा मित्रांनो प्लॅन चालूच आहे, जो मॅनेजरच्या पोराचा. अभी इधर इधर सब सब व्हिडिओ में है, सब व्हिडिओ में.
मैं ना सारा इसी में ट्रांसफर
हे तीर्थ पल्लवीने खूप वेळ मेहनत घेऊन बनवलेलं आहे पंचामृत. हे खूप जास्त दिलं का मी कर पडत. ये कोण आहे? तमन्ना आंटी बोल. तमन्ना आंटी बोल.
तमन्ना एल वन बोलो.
Jam specialist.
James वाले, वो वाले जेम नहीं है, वो अलग जेम है. वो वो वाले जो जेम्स रहते हैं ना, इसको दीदी बोल एक बार, वो खुश हो जाएगी.
दीदी.
दीदी बोल, वो तुझे चीज केक खिलाएगी. चीज केक, चीज केक, घेवर खिलाएगी. दीदी बोल, दीदी बोल.
मच्छी खिलाएंगे, मच्छी.
ए नहीं नहीं, वो नहीं खाता भाई, वो वेजिटेरियन है, प्योर प्योर वेजिटेरियन है.
क्यों ऐसा क्यों?
जने वने नहीं होता तो शायद बंगालियों में नहीं खिलाते.
सेल्स में कैसे आएगा? बात तो कर.
बाप इतनी मछली खाए.
हाँ? टेक्निकल में जाना है.
चने चबाए.
अरे उसको हिंदी नहीं आती भाई, बंगाली में बोलना चाहिए. बंगाली आदमी को हायर करो.
जॉल खावे, जॉल.
क्या खाना है?
जॉल.
संदेश खाबे.
जॉल खावे.
जोएल, जोएल बोल रहा है, जोएल बोल रहा है ये. ये क्या जोएल बोल रहा है? जोएल बोल रहा है इसको. हाँ, क्या चिढ़ा रहा है इसको?
हेलो.
बंगालियों का मिठाई होता है.
हाँ.
रसगुल्ला जैसा होता है.
चलो.
रसगुल्ला खाबे.
चलो टाटा. पप्पांना सांग, जास्त टेन्शन नका देऊ. तो गाईज, गणपतीची पूजा झालेली आहे उत्साहात आणि आनंदात. तर आता आपण ये आजा जगजोत, ये हमारे जगजोत जी है छत्तीसगढ़ के.
पाजी कितना?
अरे की मुंडा मुंडा क्या तुसी आ, मुंडा, हाँ मुंडा मुंडा बहुत अच्छा लग रहा है. मुझे पंजाबी नहीं आ रही है, प्रॉपर छत्तीसगढ़ से वैसे.
फ्राइडे.
फ्राइडे, फ्राइडे नहीं, आज कौन सा वार है अभी?
वेडनेसडे.
वेडनेसडे है भाई. ये देखो, ये हर्षित भी पंजाबी में बोल, ये पंजाबी में शुभकामनाएं देना एक बार. पंजाबी में बोलना, मराठी में हमने दे दिया है, पंजाबी में बोल, कैसे शुभकामनाएं देंगे?
गणेश चतुर्थी दी ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈਆਂ.
ਲੱਖ ਲੱਖ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਗਣੇਸ਼ ਚਤੁਰਥੀ ਦੀ ਲੱਖ ਲੱਖ ਵਧਾਈਆਂ ਹੋਣ।
लख लख बधाइयाँ हो.
और एक बार
ये बहुत अच्छा लग रहा है, ये मुंडा बहुत अच्छा लग रहा है. क्या कौन सी बिहारी अ, तोहरा को क्या है, तोहरा ना शुभकामना
हाँ, बिहारी, एक बार बिहारी में.
लिट्टी चोखा खावे, लिट्टी चोखा.
है. बिहारी में बोल, बिहारी में बोल.
अ, गणेश चतुर्थी की बहुत बहुत बधाई सब लोगन के.
सब लोगन के. यही पीपल लिंक मित्र मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. अध्यक्ष खूप उशिरा आले होते गणपती घेऊन थेट निगडीवरून. तर अध्यक्ष, काय सांगाल गणपतीबद्दल आणि आपल्या पीपल लिंक मित्र मंडळातर्फे पूर्ण भाविक भक्तांना काय तुम्ही आवाहन करणार आहात?
हे बघा, पीपल लिंक मित्र मंडळाकडून हा आपला जो अ, गण गणेश उत्सव होतोय दोन हजार पंचवीस, सलग दुसऱ्या वर्षी आपण हा उत्सव करतोय आपल्या आधारस्तंभ सोरेनदादा मुखर्जीच्या माध्यमातून.
दोन हजार पंचवीस.
आणि मागच्या अ, व- वर्षा म्हणजे नुसार आपण थोडी मोठी गणपती आणली यावेळेस आणि त्याला जरा आणण्यासाठी थोडा वेळ लागला आपल्याला, कारण
थोडा वेळ लागले कारण अं, लांबून आणायचं होतं. पंचवीस किलोमीटरवरून त्यांनी मूर्ती आणली होती.
लांबून आणायचं होतं. पंचवीस तीस किलोमीटरहून मी मूर्ती आणली आणि आम्हाला खूप अभिमान आहे की आपण पीपलिंगचा सगळे मित्र मित्रमंडळ, आपले सगळे कार्यकर्ते यांनी आपल्याला खूप खूप जास्त योगदान दिलं आहे डेकोरेशन्समध्ये आणि सगळ्या सगळ्या कामामध्ये.
योगदान दिलेले आहे सजावटीमध्ये. आणि आपण शाडूची मूर्ती आणलेली, ह्याच्याबद्दल पण तुम्ही काहीतरी सांगा.
तर अ, मला असं वाटते की सगळ्यांनी शाडूची मूर्तीच आणावी, कारण ही इको फ्रेंडली मूर्ती आहे. तुम्ही कधीही याचं विसर्जन करू शकता कुठेही. पी ओ पीची मूर्ती नाही आहे, पर्यावरणाला याचं काही धोका नाही आहे, तुम्ही करू शकता.
आणि खूप सुंदर अशी मूर्ती आणलेली, त्याबद्दल पीपल मित्र मंडळाचे एक सदस्य म्हणून आपला आम्ही अ, आभार द- दर्शवतो.
धन्यवाद.
सो गाईज, दिवसभराच्या पूर्ण धमाल मजा मस्तीनंतरून आम्ही पुन्हा एकदा फक्त चौघजण आलेलो आहोत आम्ही आरतीला आणि संध्याकाळची आरती आम्ही पूर्ण केलेली आहे. तुम्हाला I hope की पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद.